श्री स्वामी समर्थ आज आठ एप्रिल दोन हजार चोवीस सोमवती दर्श अमावस्या आज खगरा सूर्यग्रहण आहे परंतु हे सूर्यग्रहण भारतामध्ये दिसत नसल्यानं त्याचे वेध नियम आपण पाळू नयेत गर्भवती स्त्रियांनी आज ग्रहणाचे वेद आणि नियम चंद्राचं भ्रमण मीन राशीच्या पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये आहे आज छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांची पुण्यतिथी आहे दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बघूयात बारा राशींचं राशी भविष्य मेषरास मेष मेष राशीच्या राशीच्या व्यक्तींसाठी व्यक्तींसाठी आजचा केशरी आहे आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे महत्वपूर्ण निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते परंतु आज दगदगीचे प्रवास घडण्याचीही शक्यता आहे प्रवासामध्ये आरोग्याची काळजी घ्यावी ऋषभरास वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे महत्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणारे मंडळी परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी इच्छुक असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत आर्थिक समस्या सुटण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल मिथुन राज मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा चंद्राचे पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि जबाबदारी देणार आहे या जबाबदारीमुळे तुमच्या कार्यशैलीचं सर्वांकडून कौतुक होईल महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरnare आहेत नाविन्यपूर्ण गोष्टींचा आज तुम्ही ध्यास घ्याल आणि त्याच्या अमल प्रयत्न कराल कर्करास कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण भाग्य वृद्धी करणार आहे आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ प्राप्त करून देईल कौटुंबिक आर्थिक व्यावसायिक सामाजिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला लाभेल नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत सिंहरास सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग गुलाबी आहे सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्व भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे नवीन योजना राबवणं आणि त्याचा पाठपुरावा करणं यासारख्या गोष्टींसाठी आजचं ग्रहमान अनुकूलता दर्शवतं खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीनेही ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल प्रवासामध्ये आज आरोग्याची काळजी घ्यावी कन्यारास कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग पिवळा आहे कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील मोठी वाढ करणार आहे कौटुंबिक अडीअडचणीही तुम्हाला सोडवता येतील महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत पतीपत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर तो कमी करण्यासाठी आज तुम्ही स्वतः प्रयत्न करावेत तुळुरास तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे प्रसंग परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही करू नये आज व्यवसायामध्ये फसवी परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे आर्थिक गुंतवणूक करत असताना आज विशेष दक्षता बाळगावी शेअर्स कम्युनिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्ष राहावं कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये वृश्चिकरास वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्र भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे नवीन योजनांस तुम्हाला लाभवता येतील वाहन आणि वास्तु सौख्याच्या ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल नोकरदार मंडळींनी आज प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल धनुरास व्यक्तींसाठी आजचा शुभरंग नारंगी आहे व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे अधिकारपदावर कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस हा विशेष महत्वाचा आहे महत्वपूर्ण निर्णय घेत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल मकररास मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग केशरी आहे मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्व भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भावंडांचं सौख्य देणार आहे कुटुंबाशी निगडीत भावंडांशी निगडीत काही अडे अडचणी असतील तर त्या सोडवण्यासाठी आज आज तुम्हाला ग्रहांची साथ लावेल त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत व्यवसायामध्ये आज आर्थिक आवक चांगली राहील भुसार मालाचे व्यापारी तेलाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणारे मंडळी खतं बी बियाण्यांशी निगडीत व्यापार करणारे मंडळी कापड व्यावसायिक यांच्यासाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे कुंभरास कुंभराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे कुंभराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आणि तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्हाला घेता येतील नवीन गुंतवणूक करण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल मीनरास मीन मीन आजचा शुभ रंग राखाडी आहे व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ देणार आहे साडेसातीची तीव्रता आज कमी होईल विपरीत प्रसंग परिस्थितीवर मात करण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभणार आहे त्यामुळे आज तुम्ही विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे घरातील वरिष्ठ मंडळी लहान मुलं आणि संततीशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल